जत तालुका संख येथील श्री गुरुबसव विरक्त मठाचे मठाधिपती श्री महेश देवरू यांनी कर्नाटक राज्य हम्पी येथील कन्नड विश्वविद्यालयाकडून PhD पदवी दिनांक 10 रोजी हम्पी येथे कर्नाटक राज्याचे शिक्षण मंत्री MC Sudhakar आणि कुलपती परमशिवमूर्ती कन्नड विश्वविद्यालय कुलपती हम्पी यांच्या हस्ते PhD पदवी देऊन सन्मान आणि गौरवण्यात आले. अधिक माहिती अशी की जत तालुका संख येथील श्री गुरुबसव विरक्त मठाचे मठाधिपती श्री महेश देवरू यांनी PhD पदवी मिळवण्यासाठी कर्नाटक येथील हम्पी कन्नड विश्वविद्यालयामध्ये शिवयोगींचे सामाजिक समन्वय आणि तात्विक विचार हा ग्रंथ लिहिला होता. सदर कर्नाटक राज्य हम्पी येथील कन्नड विश्वविद्यालयाकडून PhD पदवी प्राप्त झाल्यामुळे कर्नाटक राज्याचे राज्यपाल श्री थवरचंद गेहलोत यांच्या अध्यक्षतेखाली कर्नाटक राज्याचे शिक्षण मंत्री MC Sudhakar आणि कुलपती परमशिवमूर्ती कन्नड विश्वविद्यालय कुलपती हम्पी यांच्या हस्ते PhD पदवी देऊन गौरवण्यात आले आहे. म्हणून संख येथील श्री गुरुबसव विरक्त मठाचे मठाधिपती श्री महेश देवरू यांचे नाव कर्नाटक राज्य आणि जत तालुक्यात गाजले आहे आणि त्यांचे कौतुक होत आहे.